गी, गीदड़ की भभकी को कोई डरता नहीं. घाबरतो का आपण? गीदड़ शेर की खाल पहन के शेर हो सकता है क्या? गीदड़ गीदड़ ही होता है और शेर शेर होता है. वो शेर कौन है? नरेंद्र मोदी जी है. आणि म्हणून हे पाकिस्तानचा आसिफ मुनीर जनरल अमेरिकेत जातो आणि तिथून ह्या अशा वल्गना करतो. त्याला धडा आपल्या सैनिकांनी शिकवलेला आहे. बोले जामनगर की रिफाइनरी उड़ाएंगे, क्या हम लोग ऐसे देखते बैठेंगे? आओ आओ, मोदी जी और हमारे पूरी सेना तैयार है पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब देने के लिए, है ना? वेळ पडली तर तुम्ही पण जाणार ना सैनिकांच्या बरोबर. देशभक्ती, राष्ट्रभक्ती आहे. आणि म्हणून ट्रम्प ने भी कुछ टैरिफ बढ़ाया है. मोदी जी ने क्या कहा है? ये टैरिफ वैरिफ से देश हमारा डरने वाला नहीं भारत. आता त्याचा फटका त्यालाच बसेल, कारण आता आत्म आत्मनिर्भर भारत बनतोय. आपण आपल्या सगळ्या वस्तू आपण बनवणार. आपला देश आत्मनिर्भर बनतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली. आणि म्हणून आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि गोविंदा उत्सव आपण साजरा करा अतिशय सुरक्षितपणे. तुम्हाला माहीत आहे, आपण गेले तीन वर्षामध्ये विकासाचे थर लावून लावून विकासाची हंडी फोडलेली आहे आणि समोरच्यांनी विकास विरोधी थर लावून हंडी बनवली, पण या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची हंडी फोडून टाकली, त्यांना घरी पाठवून दिलं. बरोबर आहे ना? मी मुख्यमंत्री व्हायच्या आधी हंडी गणपती बंद होता ना सगळं कोविडच्या नावाखाली. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले गोविंदा उत्सव साजरा केला. बोले गोविंदा चालू करा, फुल धमाल केली ना तीन वर्षापूर्वी. मग गणपती झाला, मग दस नवरात्री झाली, दसरा झाला, दिवाळी झाली, सगळे आपण निर्बंध हटवून टाकले, आपले सण उत्सव सगळे सुरू केले. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अशाच हंड्या विकासाच्या, आपल्याला विकासाच्या हंड्यांचा थर लावायचे आहे. या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे, या ठाण्याचा विकास करायचा आहे, या महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. माझे लाडके गोविंदा इकडे आलेले आहेत, लाडके भाऊ आहेत, माझ्या लाडक्या बहिणी पण आल्या तिकडं, लाडक्या बहिणी पण आहेत.
संकल्प महिला गोविंद आले, त्यांचं किती सात थर लावता, अभिनंदन तुमचं. आणि मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. अरे अरे पडले, अरे लाडक्या बहिणी बघून ते पडले वाटतं. लाडके भाऊ, लाडके भाऊ, लाडक्या भावांना देखील ज्या ज्या योजना सुरू केल्या, शेतकऱ्यांना सुरू केल्या, त्याही बंद होणार नाहीत. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून आणि आमच्या टेंभी नाका मित्रमंडळाने हजारो गोविंद येतात, त्यांच्यासाठी आज हॉटेल बंद असतात, म्हणून तिथं जेवणाची व्यवस्था देखील सगळ्यांची केलेली आहे. त्याचा आस्वाद घेऊन जायचं आपण. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.